या अर्थसंकल्पामध्ये रेल्वेसाठी सुद्धा विशेष तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील रेल्वेसाठी सहा हजार सहाशे चाळीस कोटींची तरतूद आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेसाठी चार हजार तीनशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. अपघात रोखण्यासाठी म्हणून कवच प्रणाली चार पूर्णांक शून्य ही आणली जाणार असल्याचं देखील म्हणण्यात आलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना रेल्वेसाठी दोन पूर्णांक पंचावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. मागच्या वर्षांच्या तुलनेमध्ये यात वाढ करण्यात आलेली नसली तरी या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला सहा हजार सहाशे चाळीस कोटी रुपयांचा भरीव निधी मिळालेला आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये देशांतर्गत रेल्वे अपघातांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे हे अपघात कमी करण्याचं तसंच ते टाळण्याचं मोठं आव्हान रेल्वे मंत्रालयासमोर आहे. अपघात रोखण्यासाठी कवच प्रणाली असली तरी आता या प्रणालीला अपग्रेड करण्याकरता म्हणून चार पूर्णांक शून्य या प्रणालीचं काम जलद गतीनं केलं जाणार असल्याचा दावा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केला आहे. आपण बघूया काय तरतुदी आहेत. अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी सहा हजार सहाशे चाळीस कोटींची तरतूद, पुणे मेट्रोसाठी आठशे सदतीस कोटींची तरतूद, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेसाठी चार हजार तीन कोटींची तरतूद, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी एकशे सव्वीस कोटी साठ लाख रुपयांची तरतूद, मुंबई मेट्रोसाठी एक हजार सहाशे त्र्याहत्तर कोटी एकेचाळीस लाख रुपयांची तरतूद, देशातील नवीन लोहमार्ग निर्माणासाठी बत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपयांची तरतूद, लोहमार्ग दुहेरीकरणाकरता बत-, बहात बत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद, गेज कन्व्हर्जनसाठी म्हणून चार हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये आहे. ट्रॅफिक फॅसिलिटी करता म्हणून आठ हजार सहाशे एक कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली आहे. सिग्नलिंग आणि टेलिकम्युनिकेशन कामासाठी आठ हजार सहाशे एक कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात आहे. रेलपथ नूतनीकरणाकरता म्हणून बावीस हजार आठशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ब्रिज बोगदे या कामांसाठी दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांची तरतूद आहे. लोहमार्ग विद्युतीकरणाकरता म्हणून सहा हजार एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पी एस यू जे व्ही याकरता म्हणून बावीस हजार चारशे चव्वेचाळीस कोटी रुपयांची तरतूद आहे. रोलिंग स्टॉक निर्मिती या कार्यासाठी पंचेचाळीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद आहे.
मुंबई उपनगरीय रेल्वेचं देशामध्ये विशेष महत्त्व आहे. यावेळी उपनगरीय रेल्वेसाठी अर्थसंकल्पात ठोस तरतूद नसल्यानं सरकारनं मुंबईकरांना मात्र नाराज केलंय. महाराष्ट्रातील मेट्रो प्रकल्पांना वाढीव निधी मिळाला. एकूण रेल्वेमध्ये अपघात विरोधक यंत्रणा अधिक अत्याधुनिक करणार एवढ्याच जमेच्या बाजू आहेत. एकूणच मुंबईकर प्रवाशांना अर्थमंत्र्यांनी नाराज केल्याचीच प्रतिक्रिया समोर येते. Bureau report, Jai Maharashtra News.